जगज्जेता पैलवान महेंद्र गायकवाड निळ्या लांगीमध्ये जगामधलं रौप्य पदक मारणारा maharashtra चा आणि भारताचा पैलवान महेंद्र गायकवाड आपल्या होम पिचवरती आपल्या जिल्ह्याचा ज्येष्ठ पैलवान, सिनियर पैलवान बालारफी शेख दोन हजार अठराचे maharashtra केसरी, सोलापूर जिल्ह्यात खडकी गाव, एकेकाळचे नावाजलेले पैलवान आदमभाई शेख यांचे चिरंजीव, हनुमान आखाडा पुणे वस्ताद गणेश धांगडचा पट्टा आणि महेंद्र गायकवाड मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांचा पुतण्या, नागनाथ गायकवाडांचा पुतण्या आणि बाबासाहेब गायकवाडांचा चिरंजीव, त्याचे वडील गावचे सरपंच आहेत. कुस्ती लागली आहे सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये निमगाव सन्माननीय लोकनेते बबनरावजीदादा शिंदे यांच्या गावामध्ये, सन्माननीय आमदार संजय मामा शिंदे यांच्या गावात, राजे शिवछत्रपतींच्या maharashtra मध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये जे हनुमान यात्रा साजरी केली जाते आणि या यात्रेच्या निमित्तानं भीम काय ताकदीचे दोन पैलवान एकमेकाच्या विरोधात भिडलेले आहेत. कुस्तीचे आश्रयदाते आणि maharashtra च्या कुस्ती क्षेत्रात गंगावेस तालमीमधून ज्यांचा प्रवास सुरू होतो ते आदर्श उद्योगपती आणि एकेकाचे नावे लिहिले पैलवान उत्तमदादा फडतरे पंचाच्या भूमिकेमध्ये या महान कुस्तीसाठी पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात. एकेरी पटाला घुसलेला आहे पैलवान. हो हो हो, शबास. सोडा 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 सोडा, करा की टाळ्या, टाळ्या करा की आता. अशीच कुस्ती होणार आहे. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. हा, ज्याला बीपी शुगर आहे त्यांनी घर गाठा. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम, खेळ कुस्ती. नव्या दमाचा पैलवान महेंद्र आणि अनुभवाला जास्त बालारफी शेख. शबास. लोकप्रिय सरपंच, युवा सरपंच, वजनदार सरपंच सन्माननीय यशवंत भैया शिंदे, गंगावेस तालमीचे लढवय्ये पैलवान यांच्या प्रयत्नातनं साकारलं हे मैदान.
दोघांची उंची सारखी आहे, ताकद सारखी आहे. शबास. हीच कुस्ती कुर्डूमध्ये झाली होती, हीच कुस्ती आज इथं होते. अनेक ठिकाणी कुस्ती होणार. आणि पटाला महेंद्र बाहुबली घुसलेला, एका पायावरती बालारफी नाचायला लागलेला आहे आणि सुटलेला आहे. दोघांसाठी टाळ्या करा, टाळ्या. परत समोरासमोर कुस्ती. दोन हजार तेवीसचा maharashtra केस उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, ज्याच्याकडे सोन्याची अर्धा किलोची गदा आहे. सोनं झालंय आता त्र्याहत्तर हजार रुपये तोळा. त्याच्याकडे अर्धा किलो गदा कुस्तीमुळे मिळाली एखाद्या पैलवान. ही अजरामर गोष्ट असते. अमुक अमुक गावचा पोरगा सोन्याची गदा मिळवली आहे, ते महेंद्र गायकवाडचं नाव कोण पुसू शकत नाही. आणि बालारफी शेख दोन हजार अठराला गदा मिळाली आहे maharashtra केसरीची पाच किलो चांदीची. संयुक्त maharashtra ची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला. एकोणीसशे त्रेपन्न पासून महोत्सव भरायचा आणि एकोणीसशे एकसष्ट ला पहिली गदा दिली गेली. दिनकरी धायरीला मुंबईच्या बिरजू यादवला घिसा डावावरती मारलं. एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे सोलापूरच्या सदाशिव ताकमोगेला हरवलं. एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर maharashtra केसरी झाले. चौसष्टला तिप्पन्ना बिरादार हरवलं, पासष्टला मोहन शेख बिशेराल. ओ ओ ओ ओ समोरून लांग पकडलेली आहे.
शबास. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस चार पाच वर्ष तो स्तर टिकवणं सोपं नाही. बालारफी शेखनं ती योग्यता आपली टिकवलेली आहे. नव्या दामाच्या महेंद्र गायकवाडची कुस्ती माझ्या समोर ज्यावेळा बालारफी शेख एक लाख रुपये लढत त्यावेळा महेंद्र गायकवाड लढत होता पाचशे रुपयाला. समाधान घोडकेची आणि या बालारफी शेखची बारा ते चौदा वेळा कुस्ती झाली. त्यावेळा महेंद्र गायकवाड माझ्या समोर शंभर रुपयाला लढलाय. आज बालारफीनं तो स्तर टिकवलेला आहे. करा बालारफीसाठी टाळ्या सर्वांनी. शबास. ओ सोडा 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 सोडा. शबास आहे. अक्का maharashtra कुस्ती पाहतोय. हजारो प्रेक्षक इथे गॅलरीवर बसलाय. परत एकेरी पटाला महेंद्र घुसलेला आणि कब्जा महेंद्रकडे आलेला आहे. बालारफी मोठ्या चपळाईनं दोन्ही गुडघे खडे करून उभा राहण्याच्या प्रयत्नामध्ये आणि कब्जा महेंद्रकडे आलेला आहे. एकशे पंचवीस किलोचा घोटना मानावर बसलाय. आपल्या मानावर बसला की दिवसा चांदण्या, त्यासाठी खुराक खावा लागतंय. सात्विक आहार रोज पाट चारला लोण्याचा गोळा पोटात जातोय. लोणी पचवायला मेहनत मारावी लागते. मस्तीचा खुराक पचवण्यासाठी खुराकच खावा लागतोय.
अनेकांनी सहजासहजी मानवर असं हाणलं तर आपण म्हणतोय लहान मेंदू आहे, जोरात मारू नको, काहीतरी होईल. कुठे गेला लहान मेंदू आता? याला कष्ट आहे, प्रॅक्टिस मॅक्सिमम परफेक्ट. त्या प्रॅक्टिसवरती आत्मविश्वास आहे. पक्षाला माहित असतंय फांदी जरी मोडली माझ्या पंखात माझं बळ आहे, ते मला कधीच पडू देणार नाही. बालारफी शेखला आत्मविश्वास आहे, पण मानेतील कस जर एकदा गेला तर कुस्ती गेली असं समजा. अस्लम काजी पैलवानाचा घुटना अख्ख्या भारताला माहित होता. शबास, हो शबास, ओ बले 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 बाप बाप बाप, करा की टाळ्या. एक मिनिट. शबास, याला नम्रता म्हणायची. करा की टाळ्या दोघांसाठी. परत महेंद्रकड कब्जा. शबास. समुंदर की नौकाई लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. शबास. एवढा घुटना सोसणं सोपं नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. फार कष्टातून एवढा मोठा पैलवान घडतोय बालारफी शेख सारखा आणि महेंद्र गायकवाड सारखा. आता कोणी उठतंय आणि मसोबा केसरी होतोय. दोन हजाराची जोड झाली की गदा हायच, जिपशीतनं मिरवणूक निघालीच गावातनं, पाहुण्याची वर्दळ वाढलेली हायच. शबास, घुटना आणि त्यातून वाचलेला वाहेगुरु बा बा बा. शबास, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
अवघं दुमदुमलं निमगाव. घुटना ठेवलेला, हाताचा घुटना आतापर्यंत होता, आता पायाचा घुटना ठेवला. असं युद्ध पाहून महाभारतामध्ये अर्जुन अर्जुनाचं आणि कर्णाचं युद्ध पाहून बजरंग बली सुद्धा डसा डसा रडले होते. ते कशा स्वरूपात? अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्णाने हनुमान रायाला वृद्ध अवस्थेमध्ये झेंड्याच्या स्वरूपात बसवलं होतं आणि युद्ध चालू होतं सख्या भावाचं, इकडून बाण सुटत होता, तिकडून बाण सुटत होता. आणि संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळा शस्त्र खाली टेकवायची होती त्यावेळा झेंडा ओला झाला होता, झेंडा फडकत नव्हता. युद्ध संपल्यानंतर हनुमानाच्या जवळ भगवान श्रीकृष्ण गेले. आज झेंडा का फडकत नव्हता हनुमान राया? भगवान श्रीकृष्णाला उत्तर दिलं, माझं मन एवढं घालमेल झालं होतं, सख्खे दोन भाऊ एकमेकावर तुटून पडले होते आणि ते पाहून मी डसा डसा रडत होतो, म्हणून झेंडा ओला झाला होता. असं युद्ध पाहावं, माणसाची आत्मीयता जागी व्हावी. लेकरं काय चांगले रडा लागले, लढा लागलेले आहेत. करा की टाळ्या. घुटना आणि कुस्ती संपली. पंचाचा निर्णय काय येतो? महेंद्र बाहुबली सहाशे पाच विजय झालेला. अशा पद्धतीनं उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांततेत पार पडण्यासाठी जे हनुमान यात्रा कमिटी निमगाव टेंभुर्णी सरपंच यशवंतभाई शिंदे शिंदे फॅमिलीच्या वतीनं तुम्ही सहकार्य केल्याबद्दल मी कुस्ती समालोचक धनंजय मदने, पुळजवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो.
निज मन मुकुर सुधार
कुस्ती मैदान संपलं असं जाहीर करतो.
रघुबर बुधि विद्या देहु मोहि.